नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच्या जगमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. आज आपण बनवतोय masala dosa. त्यासाठी मी 1.5 वाटी तांदूळ, अर्धी वाटी चण्याची डाळ आणि अर्ध्याहून अर्धी उडदाची डाळ भिजत टाकलेली होती 4 तास. आता आपण याला वाटून घेऊयात. वाटताना थोडंसं पाणी टाकून वाटायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे वाटून घ्यायचं आहे. आता वाटून झालं आहे, मी एका भांड्यामध्ये काढून घेते. त्यानंतर आपण याला अजून 7-8 तास रेस्टसाठी ठेवणार आहोत. हे बघा, 7-8 तासानंतर हे मस्त फुललेलं आहे पीठ. आता आपण याला मिक्स करून घेऊयात. यामध्ये मी थोडंसं मीठ टाकते, पुन्हा मिक्स करूयात. आणि त्यानंतर आपण यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत. पाणी घालून सुद्धा मिक्स करून घेऊयात. masala dosa अगदी तसाच लागतो जसं आपण स्ट्रीटवरती खातो. हे बघा, असं बॅटर बनवायचं आहे. आता मी तव्यामध्ये तेल टाकले थोडंसं, ते आपण क्लीन करून घेऊयात कपड्याने व्यवस्थित. आणि त्यानंतर आपण यामध्ये थोडंसं हलकं पाणी टाकूयात, म्हणजे तव्याचं टेम्परेचर थोडं कमी होईल. हे बघा, अशा प्रकारे क्लीन करून घेऊयात. त्यानंतर आपण बॅटर टाकूया आणि याला मस्त राऊंड करून घेऊयात. हे बघा, अशा प्रकारे. आणि 5 मिनटं याला आपण मीडियम फ्लेमवरती शिजून देऊयात. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, मी थोडं हलकं हलकं यावरती तेल टाकते आहे. नॉनस्टिक पॅन आहे त्यामुळे तेलाची गरज नाही, तरी पण मी थोडंसं टाकले. त्यानंतर हा आपण बटाट्याचा बनवलेला मसाला यावर टाकूयात.
हे बघा, अशा प्रकारे बटाट्याची भाजी कशी बनवायची याचा व्हिडिओ मी पहिलाच आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. जर तुम्हाला बघायचं असेल तर प्लीज लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्ही बघून घ्या. हे बघा, masala dosa तयार आहे. आता आपण याला काढून घेऊयात. हे बघा किती मस्त दिसतोय, चवीला पण मस्त आहे. व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.